पक्ष उमेदवार संदीप शेळके यांची प्रचारात आघाडी जिल्ह्याभरातील कार्यकर्त्यांची आढावा बैठक संपन्न बुलढाणा लोकसभा निवडणुकीचं चित्र आता हळूहळू स्पष्ट व्हायला लागलं आहे वन बुलढाणा मिशनचे अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचं दिसत आहे अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांनी जिल्ह्याच्या विकासाचे एक व्हिजन तयार करून ते गावागावातील नागरिकांसमोर मांडत असल्याने त्यांना चांगला प्रतिसाद जनतेकडून मिळत आहे जिल्ह्यातील बाराशे गावात त्यांचा प्रचार व रॅलीच्या माध्यमातून जिल्ह्याभरातील असंख्य गावात जाऊन त्यांनी जाहीरनामा पोहोचवला आहे तुम्हाला दृष्टिकोन घेऊन घेऊन कोणी प्रचार फक्त आपल्या करून संकलया त्याच्यामुळं आम्ही जे पश्चिम महाराष्ट्राला नावं ठेवत आलो तो विषय सोडा असं म्हणायचे आधी की पहिले चळवळ जरी असली तरी जिल्ह्याच्या विकासाची चळवळ आहे तुम्ही लोकांनी मी भूमिका मांडत राहिलो पदयात्रा रथयात्रा संवाद मिळावे वेगवेगळे वे मोर्चे आंदोलन काढून घेणं हे आधी मला जमलं नाही परंतु परंतु विनायक भाऊ म्हणजे या कष्टामुळे नाही या मानसिक त्रासामुळं नाही खाली प्रचंड झाली चिखलीची झाली शेगावला रात्री साडे अकरा वाजता गेलो फुले नगरमध्ये माळीपुऱ्यामध्ये तिथं जवळपास दोनशे माता भगिनी अनेक लोक वाट पाहत होते म्हणजे सहकारामध्ये जरी मी एवढं काम केलं इतका रोजगार दिला माता भगिनींचं संघटन उभं केलं आरोग्याचं काम केलं असेल पण ज्या ज्या नवीन लोकांनी मला पाठबळ दिलं त्यांच्यासाठी मी आजपर्यंत काहीच केलेलं नाही त्या लोकांसाठी मी आज काहीच केलेलं नसतानाही तुम्ही लोकांनी एवढं प्रचंड प्रेम आणि पाठबळ मला द्यावं हे माझ्यासाठी सुद्धा नवल आहे आश्चर्य आहे त्याच्यामुळे मी भावनिक झालेलो आहे जिल्ह्यात कसा प्रतिसाद नाही निश्चितपणे आता निवडणुका जिंकण्याचं हेच विजन आता, आता पुढच्या दोन दिवसांमध्ये आहे प्रचंड प्रतिसाद आहे आपण बघताय वर्षभरामध्ये वन बुलढाणा या चळवळीनं जिल्ह्यामध्ये एक प्रचंड सकारात्मक वातावरण विकासाच्या बाबतीत तयार केलेलं आहे की एक तरुण निघतो आणि ही विकासाची चळवळ घेऊन निघतो आहे तर सगळ्यांचा प्रचंड प्रतिसाद, प्रतिसाद मला जिल्ह्यामध्ये मिळतो आहे आपण एक एक सुंदर जाहीरनामा या ठिकाणी आणलेला आहे पक्षे पक्षपक्षांचे जाहीरनामे आणतात आपण जनतेचा जाहीरनामा आणला सत्तर हजार लोकांनी मला आज पर्यंत पत्र लिहिलेली आहेत प्रत्येक तालुक्यामध्ये एम आय डी सी प्रत्येक तालुक्यामध्ये सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल शेतकऱ्यांसाठी पानधन रस्ते सोयाबीन कापसाच्या भावासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करणं चिंदखेड राजाला राष्ट्रमाता जिजाऊ श्री शक्ती केंद्र गावोगावी रनिंग ट्रॅक लायब्ररी क्रीडांगण लोणारला ग्लोबल बायोडायव्हर्सिटी पार्क पर्यटन प्राधिकरणाच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये रिलीजियस हेरिटेज कॉरिडॉर असे वेगवेगळ्या वेग विषयांना मी हात घातलेला आहे आणि निश्चितपणे ते कामं होण्यासारखे आहेत तर तो अजेंडा मी घेऊन जातो आहे नाही तुम्ही बघायला गेलं तर खऱ्या निवडणुका ह्या बूथवर लढल्या जातात त्याच्यामुळं मी पहिल्यापासून जेव्हा वन मिशन ही चळवळ सुरू केली एकीकडे एक जरी आमचं जनतेमध्ये जायचं काम सुरू होतं तरी मी सातत्यानं बूथ मिळावे घेतले सुरुवातीला दोन भूत मिळावे घेतले आचारसंहितेच्या आधी आणि आज भूत एजंट आणि भूत कमिटीचा या ठिकाणी मिळावा घेतला आणि त्यांना योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत की ताकदीनं जर काम केलं तर विजय मिळू शकतो या पद्धतीचा आजचा आमचा हा सा मेळावा होता लग्न समारंभ असो व असो वाढदिवसाची पार्टी व वा इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे सत्तर बाय सत्तर चा हॉल आणि त्या समोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीस ची प्रशस्त अशी गॅलरी प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन अजिंठा रोड वरील निवांत हॉलिडेज एक वेळ अवश्य भेट द्या संपर्क संतोष पाटील अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीस वर संपर्क करा